Audio Jungle.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माणुसकीला काळीमा फासणारी हृदयद्रावक घटना नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावी घडली. एका निरागस तीन वर्षाच्या कुमारी यज्ञा नावाच्या बालिकेस नराधमाने अत्याचार करून तिची हत्या केली. तरी या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज इंग्लिश स्कूल, राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील बाल चिमुकल्या मुलांनी संपूर्ण गावभर मोर्चा काढून तीव्र भावना व्यक्त केली. यावेळी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ स्वामी मॅडम, उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक Venkat Kadam sir, primary English स्कूलचे प्रिन्सिपल जोसेफ सर, तसेच सहशिक्षक Parmeshwar Kshirsagar sir, Vaijnath Ade sir, Keshav Hake sir, Sagar Modgi sir, Shivkumar Salmote sir, Sushil Rathod sir, Govind Yamgir sir, सौ तापडिया मॅडम, भांगे सर आदी सर्व कर्मचारी व शिक्षकांनी मोर्चास मार्गदर्शन केले व कुमारी यज्ञाबाळास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली, अशी माहिती आमचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी कळवली आहे. अशाच नवनवीन ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा.
माता की
वर उचल, वर उचल, वर उचल.
जवान, जय जवान, वंदे वंदे. भारत माता की जय. जवान, जय जवान, वंदे वंदे.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.